येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. उद्याच्या धक्कादायक निकालातून भल्याभल्यांचा उतरणार तोरा, निवडणुकीत 100 कोटींचा चुराडा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur सह राज्यभरात 29 महापालिकांच्या निवडणुकीसाठी गुरुवारी मतदान झालं. उद्या सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. दुपारपर्यंत ही महानगरं कोणाच्या ताब्यात आहेत हे निकालावरून स्पष्ट होणार आहे. Solapur महापालिकेच्या 102 जागांसाठी निवडणुकीत 564 उमेदवारांचं भवितव्य EVM मध्ये बंद झालंय. उद्या सोलापुरातील सिंहगड कॉलेज, दयानंद कॉलेज, कुचन प्रशाला, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेज, डफरीन चौकातील नुमवी शाळा, जुळे सोलापुरातील मेहता प्रशाला आणि सोरेगाव येथील SRP camp या ठिकाणी मतमोजणी होणार आहे. अनेकांची धाकधूक वाढली आहे. काही धनवान उमेदवारांनी 2 ते 3 कोटी रुपयांचा चुराडा केला आहे. प्रचाराच्या माध्यमातून गेल्या 10 दिवसात सोलापुरात सुमारे 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त चुराडा या उमेदवारांनी निवडणुकीसाठी केला आहे. उद्या धक्कादायक निकाल लागतील आणि भल्याभल्यांचा तोरा उतरणार आहे. भाजपचीच सत्ता येणार आहे असं पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह चारही आमदार सांगतायत. तर महाविकास आघाडीचा महापौर होईल असं खासदार प्रणिती शिंदे सांगत आहेत. त्यामुळे Solapur महापालिका कोणाच्या ताब्यात याचं उत्तर उद्या दुपारपर्यंत मिळणार आहे. सिद्धेश्वर यात्रेत आज रात्री होम मैदानावर पाहता येणार शोभेचं दारुकाम आणि 300 ड्रोन शोच्या माध्यमातून सिद्धरामेश्वरांचं चित्रमय चरित्र. Solapur शहरात विविध मतदान केंद्रांवर सकाळपासून कासव गतीनं सुरू झालं मतदान. EVM मशीनमध्ये बिघाड झाल्याच्या अनेक घटना. Solapur शहरातील प्रभाग क्रमांक 20 मधील युगंधर हॉस्पिटल या मतदान केंद्रावर EVM मशीनवर उमेदवाराचा क्रम बदलला. बराच वेळ गोंधळ झाल्यानंतर मशीन बदलण्यात आली. सोलापुरातील चौपाड मनपा शाळा नंबर 9 या ठिकाणी असलेल्या बूथ क्रमांक 32 वर सुमारे 7:45 ते 8:45 या वेळेत 1 तास EVM machine होतं बंद. Solapur महापालिकेच्या पाठीमागे बांधलेल्या कमांड अँड कंट्रोल सिस्टीम या नव्या इमारतीमधून शहरातील 26 मतदान केंद्रांवर आज सुरू होतं मतदानाचं webcasting.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888329.
8222 and 6399888222.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
Solapur महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 24 मधील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार माजी उपमहापौर राजेश काळे यांच्या पत्नी उषा काळे यांच्यासाठी मतदान करावं म्हणून मतदान सुरू असताना दुपारी पैसे वाटल्याचा विरोधकांचा आरोप. दुपारनंतर Solapur शहरातील अनेक मतदान केंद्रांवर मतदारांनी केली गर्दी. Solapur शहरात पोलीस आयुक्त एम राजकुमार, प्रिसिजन कॅमशाफ्टचे चेअरमन यतीन शहा यांनी कुटुंबासमवेत केलं महापालिकेसाठी मतदान. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी रात्री पैसे वाटल्याचा मतदान सुरू असताना खासदार प्रणिती शिंदे यांनी केला आरोप.
मला काही लोकांचे फोन आले की पालकमंत्री स्वतः पैसे वाटप करतायत.
तर पालकमंत्री म्हणाले, त्या दिल्लीमधून आल्या कधी, असे आरोप करणं ही त्यांची जुनी सवय, यामुळेच काँग्रेस संपली.
प्रणितीताई आल्याच Solapur मध्ये. ताईंना त्या काय Solapur च्या खासदार आहेत असं इथल्या जनतेला वाटत नाही. आणि अख्खी निवडणूक झाली, ताईंचा कुठेही पत्ता नव्हता अख्ख्या निवडणुकीमध्ये.
मतदान सुरू असताना पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी तसंच शहरातील भाजपच्या तीनही आमदारांनी विविध मतदान केंद्रांवर जाऊन केली पाहणी.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे आणि उज्ज्वला शिंदे यांनी जागृती विद्या मंदिरात बजावला मतदानाचा हक्क. इंजन फेल, पुण्याहून अजमेर एक्सप्रेसनं Solapur ला येणारे अनेक मतदार रेल्वेत अडकले, प्रवाशांनी व्यक्त केला संताप.
आम्हाला आधी गाडी पाहिजे जायला. 4 तास लेट करून गाडी उशिरा सोडून परत स्वतः डिझेलमध्ये इंजनमध्ये निघालो. आधी सांगतात डिझेल नाही आहे, नंतर सांगतात 100% जबाबदार आहे, 100%.
Solapur महापालिकेसाठी दुपारी 3:30 वाजेपर्यंत झाले 40% मतदान. अंतिम आकडेवारी येण्यासाठी उशीर लागणार. मतदानाची टक्केवारी घटण्याची शक्यता. Solapur झेडपीच्या 68 झेडपी मेंबरसाठी आणि 136 पंचायत समिती सदस्यांसाठी जिल्ह्यात 24,59,000 मतदार 5 फेब्रुवारीला देणार मतदानाचा कौल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संपूर्ण कुटुंबासह नागपूर इथं बजावला मतदानाचा हक्क.
Rajmudra Residency Phase 3 Individual Luxury Bungalow. Step into your own space. Premium bungalow project at premium location. Rajmudra Residency Phase 3, Balasaheb Thackeray Chowk, near CNS Hospital, Degaon Mangalvedha Road, Lakshmipeth, Solapur. Talk to us on 7066942570 or 8855055533. Enjoy luxury living space.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सहकुटुंब ठाण्यातील किसन नगर येथील मतदान केंद्रात बजावला मतदानाचा हक्क. मतदान केल्यानंतर बोटाला लावलेली शाई लगेच पुसली जात असल्याचा दावा राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेऊन फेटाळला. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकीचा उद्या निकाल लागणार, तरीही शासनाकडून महापौर पदांचं आरक्षण अद्याप काढलेलं नाही. दावोसमध्ये 17 ते 24 जानेवारी दरम्यान होणाऱ्या जागतिक आर्थिक परिषदेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासह 6 अधिकाऱ्यांचं पथक शनिवारी आठवडाभरासाठी रवाना होणार.